सर्वांना जय शिवराय. नवरा बायकोचं नातं हे प्रेम, विश्वास, आदर, रिस्पेक्ट आणि एकमेकांना जितकं तुम्ही समजावून घ्याल त्यावरती अवलंबून असतं. या गोष्टी तुमच्या नात्यामध्ये असतील तर तुमचं नातं इतकं घट्ट होईल, इतकं घट्ट होईल की कोणी तिसरा व्यक्ती येऊन तुमचं नातं कधीच तुटणार नाही किंवा तुमच्या नात्यामध्ये कधीच फूट पडणार नाही. तर या नात्याला घट्ट करण्याकरिता नवऱ्याला आणि बायकोला काही गोष्टी करायच्या आहेत, तर त्या कोणत्या गोष्टी आहेत हेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर उशीर न करिता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया.
तुमच्या सर्व.
सर्वांचे अगदी मनापासून धन्यवाद मानते. तुम्ही जो माझा माझ्या व्हिडिओला प्रतिसाद दिलाय, तुम्ही इतके छान माझे व्हिडिओ पाहताय, रिस मला रिस्पॉन्स छान देताय, त्याबद्दल सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. तर चला लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिली गोष्ट आहे ती म्हणजे तुमच्या जोडीदाराकडे लक्ष द्या. लक्ष द्या म्हणजे काय की एकमेकाला काय हवं आहे, काय नको आहे, किंवा तुमचा जोडीदार सुखात आहे की दुःखात आहे. जर तुमचा जोडीदार दुःखात असेल तर आपल्या जोडीदाराचं दुःख कसं कमी करायचं हे तुम्हाला काम करायचं आहे की त्या दुःखातून ते कसे बाहेर पडतील. जर तुमच्या जोडीदारावरती कोणतं संकट आलं असेल तर ते संकटा त्या संकटातून आपल्या जोडीदाराला कसं बाहेर काढता येईल याच्याकडे लक्ष द्या. आपल्या जोडीदाराला काय हवं आहे, काय नको आहे याकडे लक्ष द्या. नाहीतर ते टेन्शनमध्ये आहेत किंवा ती टेन्शनमध्ये आहे, जाऊ दे तिचं तिला बघू दे, असं नका करू. तुम्ही तुमच्या जोडीदाराकडे जेवढं लक्ष द्याल तेवढंच तुमचं दोघांमधलं जे काही नातं आहे, प्रेम आहे, रिस्पेक्ट आहे ते टिकून राहील. तर आता ही झाली पहिली गोष्ट. आता बघा दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे तुम्ही दोघांनीही एकमेकांसोबत गप्पा मारा. तुम्हाला जेवढा वेळ भेटेल गप्पा मारायला, तुमच्या कामातून जेवढा वेळ भेटेल गप्पा मारायला तेवढा वेळ तुम्ही गप्पा मारा. आजकालच्या या कलियुगामध्ये कसं झालंय माहिती आहे का की नवरा कामावरून येतो, बेडरूममध्ये जातो, फोन घेऊन बसतो, बायको फोन घेऊन बसते. त्यामुळे नवरा बायकोचा बायकोच्या नात्यामध्ये संवाद फार कमी झालेला आहे. त्याच्यामुळे दोघांच्या नात्यामध्ये दुरावा निर्माण होत चाललेला आहे. त्याच्यामुळे फोन न घेता तुम्ही कामावरून आलात की दोघंही फोन बाजूला ठेवून एकमेकांसोबत जेवढ्या गप्पा माराल तेवढं तुम्ही दोघांनी एकमेकांजवळ तुमचं मन मोकळं कराल तेवढं तुमचं प्रेम वाढणार आहे. त्याच्यामुळे ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. तुम्हा तुम्ही दोघांनीही एकमेकांना वेळ द्या, एकमेकांसोबत गप्पा मारा. आता बघा पुढची गोष्ट आहे ती म्हणजे दिवसभर तर आपल्याला कामाच्या यो व्यापातून नवरा बायकोला एकत्र जेवता येत नाही. त्यामुळे तुम्ही दोघांनीही रात्रीचे जेवण आपल्या बायकोसोबतच करा किंवा आपल्या नवऱ्यासोबतच करा. जर नवऱ्याला वेळ होणार असेल तर थोडा वेळ थांबा त्यांच्यासाठी. जर तुमची बायको जॉब करत असेल तर बायकोला थोडा वेळ द्या किंवा ती येऊ दे, मग आपण सोबत जेवण करू. त्यामुळे काय होईल की तुमच्या दोघांच्या एकमेकाच्या आवडीनिवडी तुम्हाला माहिती होतील, तुमच्या दिवसभरामध्ये जे काही रुटीन आहे त्या गप्पा होतील किंवा तुमच्यासोबत काय घडलं, तुमच्या तुमच्या दिवसभराच्या रुटीनमध्ये काहीतरी वेगळंही घडलेलं असू शकतं. त्या गोष्टी तुमच्या दोघांना एकमेकांना माहिती हो होतील. गप्पा मारत मारत तुम्ही जेवण करत करत ह्या गप्पा मारू शकता. त्यामुळे तुमचं नातं इतकं घट्ट होईल की तुमच्या दोघांना एकमेकांवर एकमेकांमध्ये किंवा तिसरा कोणीतरी व्यक्ती येऊन तुमच्या दोघांमध्ये दुरावा निर्माण करेल असं कधीच होणार नाही. त्यामुळे तुम्ही नवरा बायकोंनी रात्रीचं जेवण करताना मात्र एकत्रच करा. आता बघा पुढची गोष्ट आहे. आता कसं जेंट्स लोकांना समस्या फार कमी असतात, पण लेडीजला खूप साऱ्या समस्या असतात. ज्यावेळेस तुम्ही बेडरूममध्ये झोपायला जाल रात्री, त्यावेळेस तुमची पत्नी तुमच्यासोबत जर तिचं काहीतरी तिची समस्या असेल आणि ती तुम्हाला सांगत असेल तर तिला न झिडकारता तिला काय सांगायचं आहे, तिची कोणती समस्या आहे हे ऐकून घ्या. फक्त कसं आहे माहिती आहे काय, नवऱ्या बायकोच्या नात्यामध्ये जितका जितका शारीरिक शारीरिक जवळीक जितकी महत्त्वाची आहे तितकीच मानसिक एकमेकाला समजून घेणं, एकमक एकमेकांना उमजून घेणं, एकमेकाच्या ज्या काही समस्या आहेत त्याही समजून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. की नुसतंच आपण बेडरूममध्ये गेलो म्हणजे फक्त शारीरिक जवळीक झाली पाहिजे असं नाही, दोघांनीही एकमेकाला समजून घेतलं पाहिजे. आणि जेवढ्या आणि बायकांनीही म्हणजे बायकोनीही तितकीच काळजी घेतली पाहिजे की प्रत्येक वेळेस आपल्या नवऱ्याला काहीतरी कारण सांगून टाळण्याचा प्रयत्न करू नका. जितकी दिवसभर माणूस थकून आलेलं असतं आणि ज्यावेळेस माणूस रात्रीच्या वेळेस आपल्या बायकोजवळ येऊन काहीतरी व्यक्त करण्याचा प्रयत्न करतो किंवा जवळ येण्याचा प्रयत्न करतो, त्यावेळेस मात्र आपल्या नवऱ्याला चांगला प्रतिसाद देण्याचा प्रयत्न करा. ही झाली चौथी गोष्ट. आता बघा पाचवी गोष्ट आणि अतिशय महत्त्वाची आहे. जर तुम्ही तुम्ही जॉईंट फॅमिलीमध्ये राहत असाल आणि तुम्हाला म्हणावा इतका वेळ तुमच्या बायकोला किंवा नवरा नवऱ्याला देता येत नसेल तर कामाच्या व्यापातून तुम्ही दोघांनी एकमेकांसाठी वेळ काढला पाहिजे. तुम्हाला जितकं दोघांना समजून उमजून घेता येईल तितकं आलं पाहिजे. तुमच्या दोघांमधलं प्रेम वाढलं पाहिजे. तुम्ही दोघांनीही एकमेकाला समजून घेतलं पाहिजे. जर जॉईंट फॅमिलीमध्ये की एक बऱ्याच समस्या असू शकतात. घर छोटं असतं किंवा लो मुलं लहान असतात किंवा एकमेकांना मग तितका वसा वेळ दिला जात नाही. आपल्या नवऱ्याला काय हवं आहे किंवा आपल्या बायकोला काय हवं आहे हे समजून उमजून घेतलं जात नाही. अशा वेळेस काय होतं, दोघांच्या नात्यामध्ये खूप सारे प्रॉब्लेम होऊ शकतात आणि आपण आपल्या नवऱ्याला जे हवं आहे ते दिलंच पाहिजे आणि बायकोला जे हवं आहे ते नवऱ्याने दिलंच पाहिजे. आणि त्या गोष्टींकरता तुमच्याकडे जर घ तुमच्या घरामध्ये काही समस्या असतील किंवा तसं वातावरण नसेल तर दोघंही बाहेर जाऊन दोघांनीही एकमेकांना जेवढं तुमचं मन मोकळं करता येईल तुम्हा दोघांनाही तितकं मन मोकळं करा. एकमेकांना वेळ द्या. दोघंही एकमेकाला समजून घेण्याचा प्रयत्न करा. जेवढा तुम्ही लांब मोबाईल ठेवाल तितकंच तुमचं प्रेम घट्ट राहील. तुमच्या नात्यामध्ये कधीच तिसरा माणूस येऊन मिठाचा खडा टाकणार नाही आणि तुमच्या नवरा बायकोच्या नात्यामध्ये मिठाचा खडा टाकणारा माणसाचं नावच नको आहे, कारण हे नातं इतकं घट्ट झालं पाहिजे. हे नातं कशामुळं घट्ट होतं तुम्हाला मी एक गोष्ट सांगते. तुमच्या रोजच्या जीवनामध्ये छोट्या मोठ्या कोणत्याही गोष्ट गोष्टी होत असतील त्या तुम्ही रात्री आपल्या नवऱ्याला सांगितल्याच पाहिजेत. तुमच्यासोबत जे काही होतं आहे दिवसभरात ते तुम्ही तुमच्या नवऱ्याला सांगितलंच पाहिजे. ते दुःख असू दे किंवा सुख असू दे. नवऱ्यानेही कोणतीही गोष्ट आपल्या बायकोपासून न लपवता की बाबा आज हे असं असं झालं तुम किंवा माझ्या ऑफिसमध्ये आज हा प्रकार झाला किंवा तो काही चांगल्या गोष्टी असू शकतात, काही वाईट गोष्टी असू शकतात. दोघांनीही एकमेकांना बारीक सारीक अगदी कोणत्याही गोष्टी असू द्यात त्या सांगितल्या पाहिजेत. त्यामुळे लक्षात ठेवा, तुमचं नातं इतकं घट्ट होईल, तुमच्या नात्यामध्ये इतका विश्वास निर्माण होईल, तुमच्या नात्याला कधीच तडा जाणार नाही. या मी ज्या काही गोष्टी तुम्हाला चार पाच सांगितलेल्या सांगितलेल्या आहेत त्या तुम्ही अतिशय काळजीपूर्वक या गोष्टींकडे लक्ष दिलं तर तुमचं नातं कधीच तुटणार नाही किंवा तुमच्या नात्यामध्ये कधीच दुरावा येणार नाही. जय शिवराय.